सुप्रीम कोर्टात एक धक्कादायक आणि वेगळं प्रकरण समोर आलंय. एका महिलेने आपल्या श्रीमंत नवऱ्याकडून 12 कोटी रुपये, BMW car आणि मुंबईत फ्लॅट अशी मागणी केली आहे. हे प्रकरण सोशल मीडियावर जोरात व्हायरल झालं आहे. ही महिला IT कंपनीत काम करत होती आणि MBA केलेली होती. पण लग्नानंतर फक्त 18 महिन्यांनी तिने घटस्फोटासाठी अर्ज केला आणि त्यात लिहिलं, मला एक अलिशान फ्लॅट, BMW car आणि तब्बल 12 कोटी रुपये अलिमनी म्हणजेच निर्वाह भत्ता हवा आहे. कोर्टात ही मागणी ऐकून सगळे थक्क झाले, कारण तिचं शिक्षण, नोकरीचा अनुभव सगळं लक्षात घेता ही मागणी कितीही श्रीमंत पती असला तरीही ही योग्य नव्हतीच. असा प्रश्न सर्वांना पडला. सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती म्हणाले, तुम्ही एवढे शिकलेले आहात, तुम्ही सक्षम आहात, मग स्वतः कमवा, स्वतः उभं राहा. लग्न टिकलं फक्त 1.5 वर्ष आणि त्यासाठी एवढ्या मोठ्या गोष्टीची मागणी योग्य नाही. सुप्रीम कोर्टाने दिला दोन पर्याय दिले. एक, मुंबईतील फ्लॅट तुझ्या नावावर केला जाईल, पण त्यासाठी तडजोडीची अट असेल. किंवा दुसरा पर्याय, तुला एक रकमी 4 कोटी रुपये दिले जातील, त्यानंतर दोघंही वेगळे जीवन जगू शकतात. हे ऐकून अनेक लोकांनी कोर्टाच्या या निर्णयाचं स्वागत केलं, कारण हा निकाल शिक्षण, आत्मनिर्भरता आणि समानतेचा विचार करूनच केला गेला आहे. या प्रकरणातून एक गोष्ट अशी शिकायला मिळते की लग्नात जरी मतभेद झाले तरीही शिक्षण आणि स्वतःचं अस्तित्व महत्वाचं असतं. कोणतीही मागणी करताना न्याय आणि वास्तव्य दोन्हीही लक्षात घेतलं पाहिजे. यावर तुमचं मत काय आहे? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमचं मत खाली कमेंट्समध्ये नक्की लिहा.